आपल्या सर्वांचे लाडके नेते, धाराशिव जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेश उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेश दाजींच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी वाशी तालुक्यातील बूथ कार्यकर्त्यांचा विजय संकल्प मेळावा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. तालुक्यातील आणि तालुक्यामधून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांना मोठे मताधिक्य वाशी तालुक्यातून मिळवून देऊ आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिंहाचा वाटा उचलेल हाच निर्धार दाजींच्या नेतृत्वाखाली या बैठकीमध्ये झाला आणि निश्चितच उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्चनाताईच्या विजयामध्ये मोठी जबाबदारी पार पाडेल एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज वाशी येथे वाशी तालुक्यातील बूथ सदस्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बूथ सदस्यांचा मेळावा आम्ही आज आयोजित केलेला होता. आज रामनवमीच्या दिवशी रामचंद्र चरणी वंदन करून आज खूप चांगला रिस्पॉन्स वाशी तालुक्यातील सर्व बूथ कमिटीच्या सदस्यांची उपस्थिती लाभली आणि हे सर्व बूथ कमिटीचे सदस्य अत्यंत उत्साही आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ही धाराशिव लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार हा खासदार म्हणून दिल्लीच्या संसदेमध्ये जाण्या जाण्यासाठी उत्सुक आहे. आणि आज सर्वांनी ठरवलेलं आहे, सर्व बूथ सदस्यांनी ठरवलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बूथ सदस्यांच्या माध्यमातून आपले उमेदवार अर्चनाताई पाटील यांना मोठ्या प्रमाणामध्ये वाशी तालुक्यातून लीड देण्याचा निर्धार या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, बूथचे सदस्य असतील, यांनी आज खूप मोठा निर्धार या निमित्तानं केलेला आहे.